वरून आलेले सर्व नेते मंडळी, वडीलधारी मंडळी, या गावाचे ज्येष्ठ नेते दादासाहेब देवकते, महादेव. नाही, मला पक्षातली ज्येष्ठ मंडळी होत आता तुम्हाला वाटत असेल असं कुठं पळून होत असते का, पण आत्ताचं युग हे पूर्वीसारखं राहिलं नाही. प्रत्येकाला त्याचा मान सन्मान आहे, वैयक्तिक स्वतःचा सन्मान आहे आणि ते असणंही गरजेचं आहे, स्वाभिमान आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जाण्यासाठी मी 100% माझं योगदान देतोय, पण चुकून एखाद्याच्या कार्यक्रमाला काही कारणास्तव येता आलं नाही, कारण अचानक कोणतरी येतं, मीटिंग लागतात. पूर्वी काय अधिकार नव्हतं, जबाबदारी कमी होती, आता जबाबदारी जास्त आहे. त्यामुळे तुम्ही सर्वजण समजून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा आपल्या सर्वांचं एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये माझ्यासारख्या तरुणाचा सत्कार सन्मान केला त्याबद्दल अंतःकरणपूर्वक आभार मानून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. करून घेऊया. आरोग्याची इतरही कोणाची काही ऑपरेशन असतील छोटी मोठी, आणि ते महात्मा ज्योतिबा फुले आरोग्यदायी योजनेत बसवून द्यायची जबाबदारी माझी आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माझी आहे. आणि याच्यातून काही ऑपरेशन स्कीम मध्ये वाटत नाही, तुम्ही गेलाय, तुम्ही मागितलंय, या गावाला आबासाहेबांनी काय रिकाम्या हाताने पाठवलं असेल आणि दिलं नाही असं झालं नसेल, असं माझ्यासारख्या तरुणाला विश्वास आहे. झालं असलं तर सांगा. हे का घडलं याचे प्रत्येकाने चिंतन करण्याची गरज आहे. निवडणूक संपलेले त्याच्यावर भाष्य करणं जगदने सर योग्य वाटत नाही मला. पण निवडणूक झालेले आपल्या पक्षाचा लाल बावटा या मतदारसंघावरती फडकलाय आणि स्वर्गीय आबासाहेबांना तुम्ही श्रद्धांजली वाहण्यासाठी कष्ट घेतलं याची मला जाणीव आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये तुमचं एकही काम राहणार नाही. मग ते सभागृह असतील, समाज मंदिर असतील, पाणी असेल, लाईट असेल, रस्ता असेल किंवा तात्यांनी आता वाचलेली जी काही कामं असतील, डांगरे वस्तीनं आता दिलेलं निवेदन असेल, निश्चितपणे तुमची सर्व कामं होतील. पण आज मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी आहे तर माझी जबाबदारी आहे ज्या विचारांच्या विरोधी विचारांच्या मतदारांनी जरी आपल्याला मतदान रूपी आशीर्वाद दिले नसतील त्यांची सुद्धा कामं करायची जबाबदारी माझी आहे आणि त्यांची सुद्धा कामं होतील हा विश्वास मी तुम्हाला देतो.
मतदानाच्या प्रचाराच्या वेळेस मी तुम्हाला सर्वांना त्या प्रचाराच्या सभेतून सांगत होतो की अन्न, वस्त्र आणि निवारा याच्यानंतरच्या मूलभूत गरजा आहेत हाताला काम, शिक्षण आणि आरोग्य. तर या गावातल्या जे काही मुलं मुली असतील, शिक्षणापासून वाडी वस्तीवरची मुलं मुली वंचित राहत असतील तर निश्चितपणे कधी बाबासाहेब देशमुखला हाक मारा, ती माझी नैतिक जबाबदारी समजून मी त्या मुला मुलींना शिक्षणासाठी मदत करेन. शेजारी घेरडी गाव आहे. घेरडी गावामध्ये भली मोठी प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत आहे आणि सांगोला शहराच्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आहे. आपल्या गावातल्या गोरगरीब माता भगिनी गरोदर असतील आणि नॉर्मल डिलिव्हरी करायची असेल तर घेरडी सारख्या प्राथमिक आरोग्य केंद्रात जा. सीझरचं ऑपरेशन करायचं असेल तर सांगोला सारख्या ग्रामीण रुग्णालयामध्ये सीझरचं ऑपरेशन मोफत आहे, जे की खाजगी रुग्णालयामध्ये 30,000, 40,000, 50,000 पर्यंत खर्च येतो. प्राथमिक आरोग्य केंद्रात होणाऱ्या नॉर्मल डिलिव्हरीला मोफत मध्ये केलं जातं, तेच खाजगीमध्ये 15,000, 20,000 पर्यंत खर्च येतो. तर शासनाने दिलेली अशा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी आहे, तर माझी जबाबदारी आहे ज्या विचारांच्या विरोधी विचारांच्या मतदारांनी जरी आपल्याला मतदान रूपी आशीर्वाद दिले नसतील त्यांची सुद्धा कामं करायची जबाबदारी माझी आहे आणि त्यांची सुद्धा कामं होतील हा विश्वास मी तुम्हाला देतो. मतदानाच्या प्रचाराच्या वेळेस मी तुम्हाला सर्वांना त्या प्रचाराच्या सभेतून सांगत होतो की अन्न, वस्त्र आणि निवारा याच्यानंतरच्या मूलभूत गरजा आहेत हाताला काम, शिक्षण आणि आरोग्य. तर या गावातल्या जे काही मुलं मुली असतील, शिक्षणापासून वाडी वस्तीवरची मुलं मुली वंचित राहत असतील तर निश्चितपणे कधी बाबासाहेब देशमुखला हाक मारा, ती माझी नैतिक जबाबदारी समजून मी त्या मुला मुलींना शिक्षणासाठी मदत करेन. शेजारी घेरडी गाव आहे. घेरडी गावामध्ये भली मोठी प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत आहे आणि सांगोला शहराच्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आहे.
आपल्या गावातल्या गोरगरीब माता भगिनी गरोदर असतील आणि नॉर्मल डिलिव्हरी करायची असेल तर घेरडी सारख्या प्राथमिक आरोग्य केंद्रात जा. सीझरचं ऑपरेशन करायचं असेल तर सांगोला सारख्या ग्रामीण रुग्णालयामध्ये सीझरचं ऑपरेशन मोफत आहे, जे की खाजगी रुग्णालयामध्ये 30,000, 40,000, 50,000 पर्यंत खर्च येतो. प्राथमिक आरोग्य केंद्रात होणाऱ्या नॉर्मल डिलिव्हरीला मोफत मध्ये केलं जातं, तेच खाजगीमध्ये 15,000, 20,000 पर्यंत खर्च येतो. तर शासनाने दिलेली अशा नाही, तुम्ही गेला, तुम्ही मागितलंय, या गावाला आबासाहेबांनी काय रिकाम्या हाताने पाठवलं असेल आणि दिलं नाही असं झालं नसेल, असं माझ्यासारख्या तरुणाला विश्वास आहे. झालं असलं तर सांगा. हे का घडलं याचे प्रत्येकाने चिंतन करण्याची गरज आहे. निवडणूक संपलेले त्याच्यावर भाष्य करणं जगदने सर योग्य वाटत नाही मला. पण निवडणूक झालेले आपल्या पक्षाचा लाल नोटा या मतदारसंघावरती फडकलाय आणि स्वर्गीय आबासाहेबांना तुम्ही श्रद्धांजली वाहण्यासाठी कष्ट घेतलं याची मला जाणीव आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये तुमचं एकही काम राहणार नाही. मग ते सभागृह असतील, समाज मंदिर असतील, पाणी असेल, लाईट असेल, रस्ता असेल किंवा तात्यांनी आता वाचलेली जी काही कामं असतील, डांगरे वस्तीनं आता दिलेलं निवेदन असेल, निश्चितपणे तुमची सर्व कामं होतील. पण आज
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.